आज मी तुम्हाला मिरची कांदा ठेचा बनवून दाखवणार आहे. तवा गरम करत ठेवला आणि त्याच्यामध्ये एकदम बघा थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. गॅस आहे मीडियम, त्यामध्ये त्या मिरच्या टाकून घेऊया. आणि मिरच्यांना काय करायचं, आपल्याला डाग पडस तर भाजून घ्यायच्यात. ह्याच्यामध्ये टाकणार एक गड्डी लसूण, त्याला एक मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. लसूण टाकल्यानंतर पण मी परतून घेतलेला, तर हे मी काढून घेते. त्यातच आता मी हा कांदा टाकणार आहे आणि ह्याला काय करणार आहे, एक मिनिटभर आपण भाजून घेऊया. मिरच्या थंड झालेल्या आहेत, ती मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला छोटा एक चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला काय करायचं आपल्याला एकदाच फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर बघा मी फिरवून घेतलेलं आहे. आता त्यात आपण बारीक केलेलं टाकून घ्यायचं. ठेचा बघा मी काढून घेतलेला आहे आणि जे शेंगदाणे आहेत का नाही ते बघा असे दरदरे केलेले आहेत, जास्त एकदम पेस्ट करायची नाही. आता आपल्याला बघा ह्याच्यात का नाही थोडं सुद्धा तेल टाकायचं नाहीये, असंच आपल्याला ह्याला मीडियम गॅसवर एक दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं. मस्त असं बघा दोन मिनिटं मी एकसारखं असं हलवून हलवून परतून घेतलेलं आहे. पण अशा पद्धतीनं नक्की करून बघा, छान लागते चव.